मी महाराष्ट्रात 4-5 गुंठे जमीन खरेदी करता येईल, पण महाराष्ट्र शासनाने जमिनीचे तुकडे पडायला प्रतिबंध करणारा जुना कायदा रद्द केला असून नवीन कायदा लागू करण्यात आला आहे. तुकडेबंदी कायद्यामुळे राज्यातील वाढत्या शहरीकरणाला अनेक अडचणी येत होत्या. त्यामुळे 1 जानेवारी 2025 पर्यंत नागरी क्षेत्रात जमिनीचे जे तुकडे झाले आहेत, त्यांना कायदेशीर दर्जा देण्यासाठी जुना कायदा रद्द करण्यात आला आहे. मुळात तुकडेबंदी कायदा म्हणजे काय, हे समजून घेणे गरजेचे आहे. याआधी जिरायत किंवा बागायत शेतजमीन खरेदी करायची असेल किंवा अशा जमिनीचा खरेदी विक्री करताना लहान लहान तुकडे करता येत नव्हते. 10 गुंठ्यापेक्षा लहान जमीन असेल तर मालकी हक्क मिळत नव्हते. पण या तुकडेबंदी कायद्याची शहरी महापालिका हद्दीत मान्यता मिळणार नाही. त्यामुळे केवळ शहरी भागात म्हणजे महानगरपालिका, नगर परिषद आणि नगरपंचायत भागात लहान 1-2 गुंठे जमीन खरेदी करण्यात येणार आहे. ग्रामीण भागात साठी तुकडबंदी हा नियम लागू आहे. ग्रामीण भागात लहान जमीन खरेदी करता येणार नाही. मात्र या संदर्भात हे ही लक्षात घेणे गरजेचे आहे की केवळ मालकी हक्कापुरता शहरी भागात हा नियम शिथिल करण्यात आला आहे. या ठिकाणी तुम्हाला निवासी घरासाठी बांधकाम करता येईल असे नाही. या जागेवर बांधकाम करायचा असेल तर जमीन कुठल्याही आरक्षणात नसावी, जाण्या येण्यासाठी किमान 6 मीटर रस्ता असावा. यासाठी काही अटीही आहेत. त्यामुळे जमिनी खरेदी करण्यापूर्वी या बाबीही अवश्य तपासा. प्रॉपर्टी संबंधित लेटेस्ट अपडेट व सुपर फास्ट बातम्यासाठी लोकप्रिय Sindhu star news channel like व शेअर करा. धन्यवाद.